आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने लोणी तूप कसे काढायचे हे बघणार आहोत. तर मी ही 8 दिवसांची साय साठवून तिचं विरजण लावून घेतलेलं आहे. तर आता हे विरजण मी साठवलं कसं? तर सर्वप्रथम दूध गरम केल्यानंतर झाकण न ठेवता संपूर्ण थंड करून घ्यायचं, कारण झाकण ठेवल्यावर साय तितकी जमत नाही. दूध थंड झाल्यावर त्याची साय काढून एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यात काढा. दुसरं कोणतंही भांडं वापरू नका. अशीच आपल्याला 3 दिवसाची साय काढून स्टोअर करायची आहे आणि रोजच्या रोज ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे. चौथ्या दिवशी मात्र तुम्हाला त्यामध्ये थोडंसं साधारण 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे. चांगलं मिक्स करायचं व साधारण 5 ते 6 तासांसाठी फ्रीज बाहेर ठेवायचं. त्यानंतर 5 ते 6 तासांनी त्यामध्ये थोडा आंबटपणा येतो तेव्हा ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर जवळपास 7 ते 8 दिवस रोजच्या रोज दुधावरची साय त्यामध्ये मिक्स करायची आहे. आता त्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटेल की हे पुरेसं विरजण तयार झालंय त्यावेळी त्याला करायला घ्यायचं किंवा मिक्स करायला घ्यायचं. आता हे विरजण मी एका मोठ्या काचेच्या बाउलमध्ये काढून घेते. आपण हे रवीने नाहीतर हँड ब्लेंडरने ब्लेंड करून घेणार आहोत. तर हे बघा, सुरुवातीला ह्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. जवळपास थोडंसं असं त्याला ब्लेंडरने ब्लेंड करून घ्यायचं. ज्यावेळी आपण लोणी घुसळत असतो तेव्हा हवामानावर अवलंबून असतं की आपल्याला पाणी कसं वापरायचं आहे. तर आता जास्त थंडीही नाही किंवा जास्त उन्हाळाही नाही आहे, म्हणून मी इथे आईस क्यूब वापरत आहे. तुम्ही जर हे थंडीमध्ये करत असाल तर तुम्ही साधं पाणी वापरू शकता. आता आपल्याला ह्याला तोपर्यंत ब्लेंड करत राहायचं आहे जोपर्यंत यामधला लोण्याचा गोळा वरपर्यंत येत नाही. हे बघा, आपलं लोणी निघालेलं आहे. याचा मस्त असा गोळा आपल्याला दिसू लागतोय. आता हे लोणी या पाण्यातून म्हणजेच ताकातून बाहेर काढायचं आहे. तर हे बघा, सगळं लोणी मी काढून घेतलेलं आहे. इथे हे लोणी आहे आणि हे जे राहिलंय ते आहे ताक. तर बऱ्याच वेळी काय होतं, आपण जेव्हा लोणी काढतो ना तेव्हा त्याला आंबट असा वास येतो, कारण त्यात दह्याचा अंश शिल्लक राहिलेला असतो. त्यामुळे हे लोणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्यात पाणी घालायचं, हे लोणी चांगलं धुवून घ्यायचं. तर लोणी धुवून घेतलं की हे परत पाणी काढून घ्यायचं. तयार झालेलं लोणी ज्या भांड्यामध्ये कडवायचं आहे त्यात काढून घ्यायचं. मी या कढईमध्ये काढून घेतलंय. आता गॅस आपण चालू केलाय. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा. कढई गरम व्हायला लागतो आणि त्यानंतर गॅस एकदम कमी ठेवूया.
तर आता कढई चांगली तापलेली आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मस्त असं हे लोणी कडवून घ्यायचं आहे. त्यामधला फेस कमी होऊ लागलाय व तळाशी अशी बेरी जमू लागली. मग काय करायचं, त्याला अलगद असं हलवून घ्यायचं. त्यासाठी गोल तळाचीच कढई वापरायची, खूप जास्त ढवळायचं नाही, त्यामुळे ही बेरी मिसळली जाते व पुन्हा सेपरेट करायला जा तर अवघड जाईल. आता गॅस कमीच ठेवून हे सगळी प्रोसेस करायची आहे. आता याला तोपर्यंत कडवायचं आहे जोपर्यंत हे ट्रान्सपरंट दिसत नाही. तर आता अजून 5 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून पूर्ण 15 मिनिटांनी बघा हे थोडंसं ट्रान्सपरंट दिसू लागले, म्हणजे आपलं तूप बऱ्यापैकी तयार होत आलंय. पण अजूनही हे पूर्ण नितळ व्हायला हवं, याचा तळ आपल्याला दिसायला हवा. त्यामुळे अजून 5 मिनिटे मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मध्ये तुळशीची 8 ते 10 पानं घालायची आहेत व अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर तूप काढल्यानंतर खाऊचं पान किंवा तुळशीचं पान घालायचं, त्यामुळे तुपाला लवकरच आंबट वास येत नाही. तुळशीच्या पानामुळे याला हलकासा सुगंधही येतो व तूपही जास्तीत जास्त दिवस फ्रीज बाहेर चांगलं राहतं. तर आता आपलं तूप इथे तयार आहे. त्याला संपूर्ण थंड करायला घ्यायचं आणि मग ह्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर असं सुगंधी लोणकढी तूप तयार झालंय व घरी केल्याने याची चव अजूनच छान लागते. तुम्ही पण ही प्रोसेस नक्की करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व सोबतच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.